हॅलो गायज, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं प्रतीक्षा's किचनमध्ये. आज मी बनवते कोळंबीचा रस्सा. तर त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे कोळंबी, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण, मिरची आणि कांदा, टमाटर आणि सुकं खोबरं आणि माझे घरचे पावडर मसाले. तर चला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी कढई ठेवली आहे गॅसवरती. कढईमध्ये 1 चमच तेल टाकलं आहे. तेलामध्ये मी पहिली कोळंबी फ्राय करून घेणार आहे. कोळंबीला मी हळद, थोडंसं मीठ आणि लिंबू लावून घेतलेलं आहे, पहिलं मॅरिनेट करून ठेवलेली. तर आता कोळंबी आपली हळूहळू तेलामध्ये पाणी सोडेल, मग ते जोपर्यंत पाणी पूर्ण आटत नाही तोपर्यंत आपण कोळंबी फ्राय करून घेऊया. फास्ट गॅसवरतीच फ्राय करायची, स्लोवरती नाही. कोळंबी 50%च आपल्याला कुक करायची, पूर्ण कोळंबी कुक करून नाही घ्यायची, नाही तर ती रबरासारखी बनेल. तर आता आपण ग्रीन वाटण तयार करून घेऊया पहिलं. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिलं मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि थोडासा कढीपत्ता हे सगळं टाकून वाटण करून घेणार आहे. हे माझं ग्रीन वाटण आहे किंवा हिरवं वाटण म्हणू शकता. थोडंसं पाणी ओतून एका साईडला आपण कोळंबी पण फ्राय करतोय. कोळंबीने किती पाणी सोडले बघा, कोळंबीने पाणी सोडले बघा किती. ग्रीन वाटण आपलं तयार आहे. आता आपण ग्रेव्हीसाठी जे वाटण करणार आहोत ते आहे खोबरं, कांदा आणि टमाटर. तर मी पहिलं खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते व्हिडिओत दाखवता नाही आलं मला, सॉरी. आता कांदा भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टमाटर टाकणार आहोत. खोबरं मी नावाला घेतलं आहे, सुकं खोबरं. हे सगळं भाजून झाल्यावरती आता आपण हे थंड झाल्यावरती मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. बघा आता मी हे पण बारीक करून घेते मिक्सरला. आपलं ग्रेव्हीचं वाटण तयार आहे. हे बघा, एकदम फाईन पेस्ट केली आहे मी. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल टाकून आपल्या रशासाठी फोडणी तयार करते. आता तेल हलकंसं गरम झालं की मी त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे. आज माझ्याकडे जेवायला माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आलेली आहे, आराध्या. तीच कॅमेरा पकडून आहे, त्याच्यामुळे कॅमेरा हलतोय पण भरपूर.
कढीपत्ता आपला फ्राय झाला की मग आपण त्याच्यात लसूण टेचून टाकणार आहोत. लसूण हलकासा तेलात फ्राय करून मग मी त्याच्यामध्ये माझे पावडर मसाले टाकणार आहे. हळद, धना पावडर, काश्मीरी मिरची पावडर, तिखट, जिरा पावडर, गरम मसाला आणि घाटी मसाला, हे सगळे मसाले मी एकत्र टाकणार आहे. आणि थोडंसं फ्राय करून लगेच त्याच्यामध्ये मी माझं वाटण टाकणार आहे, कारण मसाले करपले नाही पाहिजेत आपल्या तेलामध्ये. तर हे वाटण कांदा, खोबरं आणि टमाटरचं आहे. चांगलं तेलात मिक्स करून आपण एकजीव करून घेणार आहोत. हे हलकंसं फ्राय झालं की याच्यातच मी माझं ग्रीन वाटण टाकणार आहे. ग्रीन वाटण जे आपण केलेलं अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना, हे ग्रीन वाटण मी मिक्स करून घेणार आहे. 3 चमच टाकलेत मी. आणि आता आपण आपला पूर्ण मसाला तेलामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत किंवा कढई सोडेपर्यंत फ्राय करून घेऊया. चांगला फ्राय झाला आहे मसाला. आता ह्याच्यात आपण बटाटे टाकून घेऊया. बटाटे ऑप्शनल आहे. कोळंबीचा रस्सा करताना बटाटे टाकले तर खूप छान लागते ग्रेव्ही, म्हणून मी टाकते. तुम्हाला नाही टाकायचं तर नका टाकू. बटाटे फ्राय झाल्यावरती यात आपण उकळतं पाणी टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि बटाटे शिजवून घेणार, चांगली उकळी काढून घेणार आहोत आता आपण ग्रेव्हीची. आणि बटाटा आपला 80% आपण कुक करून घेणार आहोत. आता मी त्याच्यावरती झाकण ठेवते आहे. 5 मिनिटांनी बघा, 5 किंवा 10 मिनिटांनी आपला बटाटा ऑलमोस्ट 80% शिजलेला आहे. तरी बघा कशी आली आहे. हे गरम पाणी टाकल्यामुळे तरी आली आहे. बटाटा आपला चांगला शिजला आहे. आता आपण ह्याच्यात कोळंबी टाकून घेऊया. कोळंबी आपली 50% कुक झालेली आहे आणि 50%च आपल्याला कुक करायची, म्हणजे हार्डली 5 मिनिट. त्याच्यावरती गॅस चालू ठेवायचा नाही, नाहीतर कोळंबी रबरासारखी होते जास्त शिजल्यावरती. आता आपण ह्याच्यात कसुरी मेथी टाकून घेऊया. कसुरी मेथी टाकल्यानंतर एक उकळी काढून घेऊया. बघा कसं मस्त झालं आहे आणि ग्रेव्ही थोडीशी घट्ट पण झालेली आहे. आता ही आपली ग्रेव्ही तयार झाली आहे. गार्निशसाठी मी याच्यात कोथिंबीर टाकते आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी प्लीज प्रतीक्षा's किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज ही ग्रेव्ही टेस्ट करणार आहे माझ्या बहिणीची मुलगी आराध्या. तिने मला फरमाईश केली होती, मावशी मला प्रॉन्सची करी खायची आहे. तिच्याच फरमाईशवरती ही मी करी बनवली होती.
Prawns curry. तशी विहानची पण फेवरेटच आहे. चला, आता मी तिला सर्व करते, मग ती आपल्याला सांगेलच कशी झाली होती. बघा, तिला आता मी दिली आहे.
Fun, but we definitely need more brain rots to make the party even more exciting.
हीच आहे ती Aaradhya, माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी आहे. हिने टेस्ट केली आहे, हिला पण खूप आवडली.
Did someone say you need more brain rots? I'm here.
पुढं पण बघ. तुम्ही पण प्लीज Like करा आणि नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.
Whoa, and who are you? You met before? My name is Piccinetta Machina.
bye.
I was just recently added to the game.
खरंच छान झालं.
Just like us. That's